महानगरपालिका निवडणुकांचं बिगुल वाजताच मुंबईमध्ये आता पोस्टरबाजीला सुरुवात झाली आहे आणि यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे करुन दाखवलं या टॅगलाईन अंतर्गत विकास कामांचा आलेख मांडलेल्या मांडले मांडणाऱ्या शिवसेनेनं आता आपली टॅगलाईन बदललेली आहे. त्याऐवजी डीड यू नो अर्थात तुम्हाला माहीत आहे का अशी नवी टॅगलाईन सेनेच्या पोस्टरवर झळकताना पाहायला मिळते. करुन दाखवलं ही शिवसेनेची टॅगलाईन याआधी बरीच चर्चेत सुद्धा राहिली होती.
महानगरपालिकेचं बिगुल वाजल्यानंतर आता ठिकठिकाणी विविध राजकीय पक्षांकडनं पोस्टरबाजी बघायला मिळते आणि अर्थात यात शिवसेनाही मागे नाही. शिवसेनेने दादर परिसरामध्ये ठिकठिकाणी अशा प्रकारचे होर्डिंग्स लावलेले आहे आणि विशेष म्हणजे यावेळी जे होर्डिंग्स लावले आहे या होर्डिंग्समध्ये शिवसेनेने इंग्रजीतून मेसेज लिहिलेला आहे. तो मेसेज म्हणजे डीड यू नो, तुम्हाला माहीत आहे का, अशा आशयाचा हा मेसेज आहे. आणि त्या खाली महापालिका करणार कोस्टल रोड, नरिमन पॉईंट ते दहिसर वीस मिनिटात, आता निघा सुसाट, अशा पद्धतीच्या टॅगलाईन असलेलं हे पोस्टर दादर परिसरामध्ये लावण्यात आलेलं आहे. अर्थात शिवसेनेची सत्ता ज्या महानगरपालिकेमध्ये होती त्या महानगरपालिकेने पाच वर्षामध्ये कुठले महत्त्वाचे निर्णय घेतले, कुठली स्वप्न शिवसेनेची होती आणि ती स्वप कुठले प्रोजेक्ट शिवसेना करणार आहे या संदर्भातला एक प्रचार आणि प्रसार करत या पोस्टरच्या माध्यमातून केला जातोय. अर्थात वे-, वेळोवेळी आपण शिवसेना भाजपमध्ये पोस्टरबाजीवरून वाद बघतो, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप बघतो, खोचक चिमटे काढलेले बघतो. मात्र यावेळी शिवसेना आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून नेमक्या कुठल्या गोष्टी शिवसेना शिवसेनेनं केल्या आणि कुठल्या गोष्टी शिवसेना करू पाहत आहे हे जनतेसमोर घेऊन जात आहे, अर्थात या पोस्टरबाजीच्या माध्यमातून. गजानन बाळापूरकर सह अक्षय कुडकेलवार, ABP MAJHA, मुंबई.